वा वा, मुलगी आवडली आम्हाला, पण मुलगी हुशार आहे की नाही बघावं लागेल.
डायलॉग माझ्याकडे माझ्याकडे खोट.
खोट खोट बोलायचं नाही.
नंबर दोन उखाणा. आकाशात चमकतात टिमटिम तारे.
आकाशात चमकतात टिमटिम तारे.
आज मला बघायला आले भाडकाव सारे.
काय?
अ, भाऊबंद भाऊबंद, तुम्ही नवरदेवाचे भाऊबंद आहे ना? आज मला बघायला आले भाऊबंद सारे.
अप्रतिम, वा वा वा.
आता गाणं.
आता शेवटचा डान्स.
बापरे, आता डान्स कसा करू? आयडिया.
सुंदर, अप्रतिम, वा वा, मुलगी आम्हाला पसंत आहे.